तर नमस्कार मित्रांनो, कालपासून लाडक्या बहिणीचे पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे. तर ज्या महिलांचे पैसे अकाउंटमध्ये आले नाहीत त्यांना काय काय प्रॉब्लेम आहेत, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ते तीन कारणं मेन जाणून घेणार आहोत. तर पहिलं कारण असं आहे मित्रांनो, ज्या महिलांनी बँकमध्ये जे आपलं जुनं अकाउंट दिलेलं आहे आणि ते जुनं अकाउंट त्यांनी चेक केलं नाही, म्हणजे चालू आहे का नाही चेक केलं नाही, त्याच्यावर पैसे किती आहेत काय आहेत ते काही चेक केलं नाही, अशा महिलांच्या अकाउंटमध्ये पैसे येणार नाहीत मित्रांनो. तर दुसरं कारण असं आहे त्याचं की तुमच्या बँकेला तुमचं आधार कार्ड लिंक असणं आवश्यक आहे, हे पण खूप गरजेचं आहे. आणि त्याच्यानंतर तुमच्या आधारला बँकमध्ये आधारला Aadhar seeding म्हणजे डी बी टी इनेबल असणं आवश्यक आहे. डी बी टी इनेबल कसं करायचं मोबाईलवरून ते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर ह्या तीन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. तुम्ही डी बी टी इनेबल केलं नसेल तर तुमच्या बँकमध्ये जाऊन पण तुम्ही डी बी टी इनेबल करू शकता. डी बी टी इनेबल करा. आधार महिलाचा फॉर्म आतापर्यंत पेंडिंग होता त्यांनाही पैसे मिळणार आहेत आणि ज्याचा फॉर्म अप्रूव्ह झाला त्यांनाही पैसे मिळणार आहेत. पेंडिंग झालेला महिन्याला काय करायचं आहे, थोडासा टाईम धरायचा आहे, तुमचा फॉर्म पण अप्रूव्ह होणार आहे. आणि ज्यांचा फॉर्म पेंडिंग झा नसून रिसबमिट झालेला आहे त्यांनी काय करायचं आहे, आपला फॉर्म परत सबमिट करायचा आहे. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्हाला डी डी बी टी मोबाईलवरून इनेबल कशी करायची ते तुम्हाला ऑनलाईन मी दाखवणार आहे. तर तुमच्या पुढच्या व्हिडिओमध्ये व्हिडिओ घेऊन येणार आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.